मुंबई इलाखा शहर विभागाने एकाच वेळी मंत्रालयातील मुख्यमंत्री कार्यालयासह 10 ते 12 मंत्री दालनांचं काम हाती घेतलंय. याशिवाय मंत्रालय विस्तारित इमारतीत कृषी खात्याच्या कार्यालयाचा कायापालट करण्यात येतोय. मंत्रालय मुख्य इमारतीच्या चौथ्या मजल्यावर विशेष दालनाचं काम सुरू आहे. सातव्या मजल्यावर 2 राज्यमंत्र्यांना दालने देण्यात आली आहेत. या दालनांची कामे लवकरच हाती घेतली जाणार आहेत. त्यामुळे मंत्रालयाला अक्षरशः फर्निचर कारखान्याचं स्वरूप आलंय. मंत्रालयातील मंत्री दालनाच्या नूतनीकरणासाठी संबंधित कंत्राटदारांना कार्यारंभ आदेश देण्यात आले नाहीयेत. ही प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाईल. प्रशासनाकडून विभागाला निधी मिळत नसल्याने मंत्री महोदयांच्या शासकीय बंगल्याची कामे हाती घेणे विभागाला जिकरीचे बनले आहे.
आता आपण मंत्रालय समोर आहे. निधी उपलब्धतेच्या अभावी आर्थिक कोंडीत सापडलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुंबई शहर इलाका विभागाकडनं काही मंत्र्यांचे दालनाचे काम सुरू आहेत. हे चक्क निविदा प्रक्रियेला फाटा देत या निविदा कामकाजचा सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये कोट्यावधीचा खर्च अपेक्षित असून 10 ते मुख्यमंत्रीसह 10 ते 12 मंत्रालयांचे दालनाचे सह तसेच बंगल्याचेही काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं घेण्यात आलेले आहे. तसेच चौथ्या मजल्यावरती 2 दालनाचे कामं सुरू आहेत व सातव्या मजल्यावरती 2 राज्यमंत्र्यांचे देखील नवीन दालनं निर्माण करण्यासाठी तेही सुरू आहे. नेमकं या सगळ्यामधून मंत्रालयाचं दृश्य हे फर्निचरच्या दुकानासारखं झालेलं आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.